परिवर्तनाचा गर्भ या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे अत्त दीप भव. शरण जाणार नाही मी, शरण जाणार नाही मी कोणत्याच विभूतीला. शरण जाणार नाही मी, शरण जाणार नाही मी कोणत्याच विभूतीला. बौद्ध धम्म स्वीकारला नागभूमी नागपूरला. बौद्ध धम्म स्वीकारला मी नागभूमी नागपूरला. मुंडके माझे छाटले तरीही, मुंडके माझे छाटले तरीही चालेल. बौद्ध आहे त्याप्रमाणे मी वाट चाल करेल. बौद्ध आहे त्याप्रमाणे मी वाट चाल करेल. डोळ्यात डोळे घालेल नाही कुणा भिणार. डोळ्यात डोळे घालेल नाही कुणा भिणार. बुद्धाविना नाही आता कुणा पुढे झुकणार. बुद्धाविना नाही आता कुणा पुढे झुकणार. प्राण गेला तरी नाही, प्राण गेला तरी नाही पुन्हा भीक मागणार. प्राण गेला तरी नाही पुन्हा भीक मागणार. लाचारीला लाथाडून स्वाभिमान जागणार. लाथाडीला लाथाडून, लाचारीला लाथाडून स्वाभिमान जागणार.
रुखी सुखी खाऊन मी समाधानी राहणार. रुखी सुखी खाऊन मी समाधानी राहणार. अत्त दीप भव मीच, अत्त दीप भव मीच माझा धनी असणार. अत्त दीप भव मीच, अत्त दीप, अत्त दीप भव मीच माझा धनी असणार, माझा धनी असणार. शरण जाणार नाही कोणत्याच विभूतीला, शरण जाणार नाही कोणत्याच विभूतीला. बौद्ध धम्म स्वीकारला नागभूमी नागपूरला. बौद्ध धम्म स्वीकारला नागभूमी नागपूरला. बौद्ध धम्म स्वीकारला नागभूमी नागपूरला. बौद्ध धम्म स्वीकारला नागभूमी नागपुराला. नागभूमी नागपुराला. नागभूमी नागपुराला. नागभूमी नाग.